Buldhana जिल्ह्यातील खामगावच्या घाटपुरी भागात घरात एक्का बादशहा नावाचा जुगार सुरू असल्याची गुप्त माहिती शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र अहेरकर यांना मिळाली. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून छापा टाकला. यावेळी गुणवंत अर्जुन हिरडकार, गोपाल आत्माराम बिलारे, प्रशांत लालसिंग राठोड, मंगेश रवींद्रसिंग राठोड, गजानन शिवसिंग राठोड, शुभम रामेश्वर मोरे, यशोधन अजय बोहरा, राजेश संतोष पवार, स्वप्नील केशव टाले, प्रफुल्ल प्रदीप सानंदा, सुनील किसन भटकर, सारंगधर शत्रुघ्न अंभोरे, अभिषेक सदाशिव भोपे आणि सागर प्रेमचंद जाधव अशा एकूण चौदा जणांना रंगेहात पकडलं. त्यांच्याजवळील नगदी आणि चार दुचाकींसह एकूण तीन लाख एकोणपन्नास हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी महाराष्ट्र जुगार कायदा कलम चार आणि पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अ, रात्रीला पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथे गोपनीय माहितीबाबत माहिती मिळाली की एक घरामध्ये आनंदनगर येथे एक इसम स्वतःच्या घरात जुगारी लोकांना जमा करून जुगार खेळत आहे व खेळवत आहे. अशा माहितीवरून आम्ही स्टाफसह तिथं रेड केली. त्या ठिकाणी एकूण चौदा आरोपी जुगार खेळताना एका बादशाचा जुगार तीन पत्तीवर खेळत खेळताना मिळून आले. सदर रेड करून तेथील माल पंचनामा वगैरे करून पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाईमध्ये एकूण तीन लाख एकोणपन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल, कॅश, मोटरसायकली इतर सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सर्व आरोपींवर कारवाई करून गुन्हा दाखल केलेला आहे. तरी अशा प्रकारचं कृत्य कोणी करू नये व याला प्रोत्साहन देऊ नये हेच पोलिसांकडून आवाहन राहील. अशी काही मा- माहिती सामान्य जनतेला जरी माहिती पडली तर पोलिसांना कळवावी, जेणेकरून आम्हाला कारवाई उचित त्याच्यावर कारवाई करता येईल. धन्यवाद.